जय हिंद, जय भारत. आज गांधी पेठ तालीम या ठिकाणी आम्ही आलेलो आहे आणि मला आपल्याला एवढं सांगायचं आहे की ही तालीम जी आहे ही पुणे या ठिकाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चारशे पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास या तालमीला आहे. आणि आता एकविसावं शतक चालू आहे, शरीराकडे माणसं लक्ष देत मोबाईलच्या चक्करमध्ये फिरतात लोक आता. तर आज ही परंपरा कुठेतरी स्टॉप करून परत हाय ती पैलवानकी परत आपली जोपासण्याचं कार्य ही काही ठराविक मंडळी करत आहे महाराष्ट्रातली, भारतातली. त्यामध्ये गांधी पेठ तालमीचा आता पाचशे वर्षापूर्वीचा इतिहास मला सांगितलं का बाबांनी, तर फार मोठी गोष्ट आहे. ह्या तालमीत आलोय आणि आपल्या समोर आहेत की माजी नगरसेवक आहे राजाभाऊ गोलांडे, त्याचबरोबर संदीप दळवी म्हणून वस्ताद आहे. राजाभाऊ गोलांडे नंतर त्यांनी वस्तादगिरी केली, या जवळजवळ अठरा वर्ष ह्या तालमीत मुलांना शिकवलं. तर असे वस्ताद पण आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की नवीन पिढीनं काही ह्यांच्यातून शिकायचं. आम्ही पण नवीन पिढीच आहे, आम्ही काही म्हातारे झालेलो नाही किंवा आमचं वय जास्त नाही आहे. आम्ही यांच्याकडून एकच शिकायला पाहिजे की ही माणसं इतिहास घडवतात, कारण ही माणसं मुलं तयार करायला लागल्यात, लोक तयार करायला लागल्यात आणि हीच लोक येणाऱ्या काळामध्ये, हीच मुलं येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र केसरी होणार आहेत, मोठ्या लेवलला जाणार आहेत. तर अशा राजाभाऊ गोलांडे जवळ आलेलो आहे, ते थोडा इतिहास सांगतील. नमस्कार वस्ताद, पहिलं तुमचं नाव सांगा.
नमस्ते. राजाभाऊ गोलांडे.
हां,
या गांधी पेठ तालीमचा स- इतिहास म्हणायचं तर ही ह्या पंचकृषीतली खूप मोठी बाजारपेठ होती आणि या बाजारपेठेनं
म्हणजे केव्हा पेशवा काळात काय?
आता तसंच म्हटलं पेशवे काळात धरलं, त्याच्यानंतर टप्प्याटप्प्याने हा स्वतंत्र काळात होते. ह्या गांधीपेठमधून ह्या आज I T park झालेले आहे, हिंजवडी, मारुंजी, त्यांचा सगळा व्यवहार ह्या या गांधीपेठमधून चालायचा.
हा
आणि नाही, आमचे व्यवसाय होते ना इथं.
बर, मग तुम्ही व्यवहार करत होता का काय त्यांचा? <laughs> बर,
नाही, इथले तिकडलं आहे ना पूर्णपणे.
पैलवान पैलवान म्हटलं की जर दहशत असते हो, म्हणून म्हटलं दहशत ठेवत होता काय?
<laughs> नाही नाही तसं नाही हो. या ठिकाणी आहे ना त्या भागातलं आहे ना भाजीपाला इतर माळवं आहे ना हे इथं चिंचवडला यायचं आणि इथून चिंचवडमधून सगळा त्याचा व्यवसाय होता.
हा बर,
इथले बरेच व्यापारी आहे ना तिथल्या लोकांना शेती वगैरे करायला सहकार्य करायचे.
तुमच्या तालमीचा जी गांधी पेठ तालीम आहे ही किती वर्षापूर्वीची तालीम आहे?
नाही, आता तसं इथल्या इतिहास पाहिला तर गांधीपेठमध्ये बरेच मोठमोठे पैलवान होऊन गेलेले पूर्वीच्या काळात.
हम्म
त्यावेळीचं पाहिलं आहे ना, त्यावेळीचे नहार होते, इथं मी मिरजकर होते, शिंगवी होते.
काय नाव सांगू शकताय?
आणि नंतरच्या टप्प्याटप्प्याने इथं पाहिलं तर या हनुमंतभाऊ गावडे असतील, पैलवान शरद गावडे असतील, ज्ञानेश्वर शेडगे असन, प्रकाश केदारी अस असतील, ज्ञानेश्वर गा गराडे असतील, हा खूप मोठे.
हा म्हणजे हे एवढे चांगले नामांकित पैलवान झाले.
ही सगळे जवळजवळ ही नावं घेतली ना की राज्य कुस्तीगीर चॅम्पियन आहे सर्व आता सांगितले.
हा, तुम्ही काय कुठले चॅम्पियन आहे का?
मी विद्यापीठमध्ये ऑल इंडिया खेळलेलो आहे.
काय सांगताय?
हो हो, मी बी कॉम झालेलो आहे.
मग तुमचं शिक्षण काय झालंय? बीकॉम झालंय?
हा, बरोबर,
बर बर. मग तिथनं ऑल इंडिया चॅम्पियन खेळा.
हा खेळलेलो आहे.
तुमच्या तालमीत मुलं किती आहेत आता सध्या
आता सकाळ संध्याकाळची जवळजवळ प्रॅक्टिसला साठ सत्तर मुलं असतात.
रोज?
हो हो.
मग आता ही तुमची तालीम जी आहे, या तालमीमध्ये नवनवीन उपक्रम तुम्ही करताय, म्हणजे काही काही मुलांसाठी तुम्ही फक्त पैलवानकी शिकवताय का त्यांना आणि संस्कार शिकवताय, परत काही लोकांसाठी काही कार्य करताय का तुम्ही?
नाही, आम्ही सगळ्यात महत्त्वाचं पैलवानकी करता करता आमच्यासारख्यांनाच संस्कार मिळाले आणि त्या संस्कारातून पैलवानकी करत असतानाच आज पूर्वी म्हणायचे की पहिल्यांचा मेंदू गुडघ्यात आहे, पण ते काही जणांचा चुकीचा आहे अर्थ आहे तो. पैलवानांचा मेंदू इथं चांगलं शिक्षण मिळाल्यामुळंच आम्ही चांगलं शिक्षण घेऊ शकलो, आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करू शकलो आम्ही.
बरोबर आहे की.
हो हा
म्हणजे पण तुम्ही आता जी तुमच्या तालमीमध्ये आता जी मुलं आहेत, बरोबर, ह्यांना आता तुम्ही कुस्ती बरोबर जसं की संस्कार म्हणजे तुम्ही व्याख्याने वगैरे ठेवणे मुलांसाठी हे कार्य करताय असं मला समजलं, हे खरं आहे का?
हा हो हम्म हम्म आहे ना, आहे ना. आम्ही गेले तीस वर्ष जिजाऊ व्याख्यानमाला घेतो आणि त्या जिजाऊ व्याख्यानमालामध्ये महाराष्ट्रातले कैलासवासी शिवाजीराव भोसले, शिवाजीराव सावंत, विजयराव कोळेकर असे महाराष्ट्रातले अनेक मान्यवर अविनाश धर्माधिकारी करी हे चांगले चांगले वक्ते आमच्या व्याख्यानमालेमध्ये येऊन गेलेले आणि अनेक आमच्या तालमीतल्या मुलांना त्याचा फायदा झालेला आहे.
हा, बर, हा, बर,
त्यांना तालमी सगळ्यात महत्त्वाचं इथं कुस्तीमध्ये अपयश मिळालं तरी तिथले मा व्याख्यानाचं मार्गदर्शन त्यांना चांगल्या पद्धतीने नोकरी व्यवसायात मार्गदर्शन मिळालेलं आहे.
माणूस घड म्हणजे तुम्ही तुमचं खरंच कौतुक आहे की तालमीतली लोक हे सुद्धा कार्य करतात, कारण आता फक्त एखादं शिकवायचं काम म्हणजे तालीमच करतात, पण तुम्ही मुलांना घडवण्यासाठी संस्कारचं सुद्धा कार्य करताय, ही फार मोठी गोष्ट आहे वस्ताद.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला मी हा एक प्रश्न विचारायचा आहे की तुमचे जे वस्ताद होते तुमच्या तालमीमध्ये मोठ्या मोठी मोठी पदकं आणणारे कोण पैलवान घडले का? म्हणजे महाराष्ट्र केसरी वगैरे लेवलचा कोण झाला का?
झाले ना. आपल्या तालमीमध्ये या ठिकाणी सचिन साठे, महेश साठे, अजून दादा दळवी हे महाराष्ट्रामध्ये यश प्राप्त केलेले आहे आणि त्यांना चांगली पदकं मिळाली.
हा. हा,
हिंदकेसरी विजय गावडे इथं समोरच बसलेले आहेत, ते बी आमच्या तालमीतूनच घडलेले आहेत. त्यांच्या वडिलांचं त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळालेलं आहे.
बरोबर आहे.
हो
पण ह्या मातीचं कार्य फार मोठं आहे.
हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथून जे आमचे हनुमंत भाऊ गावडे ते आज पिंपरी चिंचवड कुस्तीगार संघटनेचा अध्यक्षपद होते.
हा, हा,
ते स्वतः आमच्या महापालिका, आता माझं मी उदाहरण दिलं, मला चांगलं मार्गदर्शन मिळालं कुस्तीमध्ये, मला चा यश नसन मिळालं तर पण मी पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेमध्ये प्रतिनिधित्व करू शकलो. असे आमच्या मा या तालमीतले स्थायी समितीच्या अध्यक्ष हनुमंतराव गावडे झालेले, शरदराव गावडे झालेले, वस्ताद सूर्यकांत थोरात झालेले, माजी महापौर आजमभाई पानसरे झालेले, तसेच खासदार श्रीरंग बारणे बी या मातीमध्ये कुस्ती करत होते.
काय सांगताय? मी खासदार सुद्धा इथनं खेळून गेलेला आहेत.
हो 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 खेळ ना माहिती आहे.
क्या बात आहे, क्या बात आहे. पोरं तुमची नॅशनलला वगैरे खेळतात का तुमची मुलं आता?
दरवर्षी आमच्या तालमीतले ना राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर आणि आंतरशालेय शाळा आणि विद्यापीठाला खेळत असतात.
ह्या पैलवानाचं नाव आहे संदीप दळवी, जे सात वेळा महाराष्ट्राला खेळलेले आहेत आणि गांधी पेठ तालीम पुणे या ठिकाणी सराव करतायत आणि इथं ते शिकलेले पण आहेत आणि अठरा वर्ष मुलांना सराव पण यांनी दिलेला आहे. असा पैलवान आहे. वय वर्ष अडतीस आहे. अडतीस वर्षाचा पैलवान आपल्या समोर आहे. सात वेळा महाराष्ट्राला खेळलेला आहे. जोक नाही, जिंकणं हारणं हा भाग वेगळा आहे, पण फिजिकल फिट आणि मुलं मुलं घडवण्याचं कार्य केलेलं आहे. प्रसाद नमस्कार. थोडासा परिचय सांगा तुमचा आता परत.
माझं नाव संदीप दळवी. मी इथं मुलांना मार्गदर्शन करतो आणि मी सध्या बांधकाम व्यावसायिक म्हणून काम करतो.
काम करताय, बरं. तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियनसाठी किती वेळा खेळला?
सात वर्ष.
सात वर्ष खेळला. ओके. मग सात वर्ष ज्यावेळी खेळा तुम्ही कुठल्या नामांकित पैलवानाबरोबर खेळला कुस्ती?
भरपूर मला तात्या तात्या कोंडेंबरोबर कुस्ती झाली माझी, तात्या कोंडेंबरोबर कुस्ती झाली, बरंच भरपूर पणाबरोबर महाराष्ट्राला
तात्या? हां, बरं. आणि पण आठवणीत एखादे पैलवान ज्याच्यावर तुमची कुस्ती झाली ती तुमच्या आठवणीतली आहे?
तसे भरपूर आहेत. मला यवतमाळचीच कुस्ती थोडंसं मला थोडंसं मनाला चटका लावून गेली. मी क्वार्टर फायनलपर्यंत गेलो होतो, ती पण कुस्ती मारली होती मी, निकालावर कुस्ती मारली, पण त्यावेळेस पहिलवान थोडा माझ्यातून टाकला तो, तेव्हा ती जर कुस्ती काढत होतो मी मेडलमध्ये गेलो असतो, म्हणजे गावच्या तालमीत राहून मी मेडलमध्ये गेलो असतो.
हां हां,
ते खंत मला कायम राहिली, तेवढी कुस्ती माझ्या स्मरणात आली.
बर बर. नाही, बरोबर आहे. पण खेळायला एक आनंद आहे का नाही सांगा? सात सात वेळा महाराष्ट्र चॅम्पियनसाठी खेळणे साधी गोष्ट आहे का?
खेळा शंभर शंभर आनंद. बरोबर बरोबर, साधी गोष्ट नाही, त्याला काय परिश्रम आहे तेवढा.
हा, आता तुम्ही जे मुलं घडवताय, आता तुमच्याकडे किती मुलं तुम्ही घडवली तरी आतापर्यंत?
आता माझ्याकडं आता राजकेसरी महेशसाठी झाला इथं आपल्या तालमीत गदा आहे त्याला, परत उप शिरूर केसरी सुयश गोरे, पुरंदर उप पुरंदर केसरी अशोक भोंगळे झाला आपल्या तालमीत, महाराष्ट्र चॅम्पियन किरण दळवी आहे, निखिल नालावडे महाराष्ट्र चॅम्पियन आहेत.
हां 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 हां.
ही मुलं ही जी झालेली मुलं त्याच्यानंतर अजून म्हणजे भरपूर मुलं आहेत की जी गाव जत्रेत वगैरे मैदानात चांगली कुस्ती खेळली मुलांनी.
म्हणजे मग आता तुम्ही गेली अठरा वर्ष यांना शिकवताय, मार्गदर्शन केलं, बरोबर?
बरं,
मग तुम्ही त्यांच्याकडे मानधन वगैरे काय घेतलं का फ्रीमध्येच?
नाही मानधन नाही, माझ्या मान नाही, माझ्या गुरुंनी माझ्याकडून कधी घेतलं नाही मानधन नाही तालमीत.
हा, तर त्यामुळे तुम्ही फ्रीमध्ये. ओके. मग आता हे शिकवत असताना पहिली कुस्ती आणि आताच्या कुस्तीमध्ये काय फरक वाटतो का साहेब?
फरक आहे ना, फरक आहे, भरपूर फरक आहे.
आणि आताच्या मुला, हा सांगा काय फरक आहे?
कुस्ती आता वेगवान झाली पहिल्यापेक्षा, आणि त्या वेगवानाप्रमाणे व्यायामाचं पण पद्धत बदलली आता सगळी.
हा, बरोबर आहे.
म्हणजे जे पूर् पूर्वीचे जोर बैठक ज्याच्यात जास्त भरतात, आता थोडासा व्यायामाचं पण बदल झालेला आहे.
बरोबर आहे. आणि आताच्या मुलांच्यात सहनशक्ती हा एक प्रकार आहे, तो कमी आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, कमी वाटतो, कमी वाटतो.
हा
आम्ही आमच्या वस्तादांनी पाचशे सरपट्या मारून म्हणलं तर पाचशे मारणार आम्ही.
हां
आता थोडासा फरक पडला त्याचा की आता मुलांना
मग ह्या जरी मुलांनी काय करावं नवीन पिढीतल्या, तुम्ही का सांगा, कारण मुलांना तुमचं थोडं पटणार आहे.
नाही, वस्तादांच्या जुन्या वस्तादांच्या मार्गदर्शनाखाली व्यायाम केला पाहिजे आणि बाकी डोपिंग वगैरे ह्यापासून लांब राहिलं पाहिजे आणि जे नॅचरल आहार आहे घरचा तो घेतला पाहिजे.
हां, डोपिंगनं नुकसान झालेलं एखादा मल नाव सांगू नका, पण मल्ल तुम्ही असं बघितल्यात का?
हां, नाही आहेत ना, बघितलं बघितलं.
हा, आणि त्यानं कायमचं लॉस झालंय, तुम्ही मान्य आहे का नाही?
कायमचं म्हणजे तो महाराष्ट्र केसरीच्या लेवलचा पाहिला होता आणि त्याचं नुकसान झालं.
मी स्वतः एका पैलवानाची मुलाखत घेतली, नितीन खोरतची, त्यांनी स्वतः मान्य केलं.
हो, बघ बघितले मी मुला.
मग ह्या थोड्याशा चुकीच्या गोष्टी आहेत ना साहेब?
चुकीचं, शंभर टक्के चुकीच्या गोष्टी आहेत.
जय हिंद, जय भारत. मी हा लाजाळू पैलवान आहे, त्या लाजाळू पैलवानाजवळ मी आलेलो आहे. मी आपल्याला एवढं सांगतो की ह्यांचा इतिहास ऐका तुम्ही, हे काय सांगतात. हे पुण्यामध्ये गांधी पेठ तालमीमध्ये सराव करतायत आणि केलेला आहे, आणि जुन्या काळात त्यांनी काय काय केलेलं आहे त्यांचं ऐका आता. प्रसाद नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही कुस्ती सुरुवात कुठने केली? इथूनच केली का?
इथूनच केले. दोन हजार सात साली अ, वडील मला इथे घेऊन आले होते.
हो
तेव्हापासून अ, आपले गोरे सर होते, अ, सुयशचे अ, वडील जे आहेत ते गोरे सर इथं आम्हाला शिकवायचे.
हो वडील.
दादा होते संदीप दादा, सच सचिन भाऊ होते, ते आम्हाला इथं शिकवायचे सगळे.
हां, तुम्ही किती वर्ष या तालमीत सराव केला?
इथं दोन हजार सातपासून दोन हजार बारापर्यंत पाच सहा वर्ष.
म्हणजे पाच वर्ष केला. मग आता सुरेश गोरेने आता मुलाखतीमध्ये सांगितलं की दोन वर्ष जर इथं सराव केला तर ते दोन टायमाची भाकरी इथं खातो. मग महाराष्ट्रात सगळ्या लोकांनी आता इथं पैलवानांनी याचा दोन वर्ष इथं सराव करायचा आणि इथं सेवा करायची आणि परत तो चांगला आयुष्य जगणार, बरोबर का?
खरं आहे.
मग तुम्ही महाराज चॅम्पियन झालाय का कधी?
दोन हजार दहा साली
महाराज चॅम्पियन कुठल्या अधिवेशनात,
सांगलीच्या कडेगाव,
कुणाबरोबर कुस्ती झाली तुमची, काय आठवतं का?
अं, नाशिकचा होता, मला नाव एवढं लक्षात येईना.
कुस्ती झाली किती किलो वजन गटामध्ये?
हां, अं, सहासष्ट किलो.
सहासष्ट किलो झाली. मग तुम्ही महाराज चॅम्पियनचं हे मिळालं, मग जॉब गव्हर्नमेंटचं काय मिळालं का तुम्हाला?
हां, थर्ड बस. नाही ट्राय केला कधी.
मानधन काय मिळतं का नाही तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं? काय मिळालं?
नाही नाही नाही
अहो, पुण्याचं आहे म्हणून काय मानधन पैशाची गरज नाही का तुम्हाला?
नाही नाही गरजेचं नाही.
नाही, बऱ्यापैकी पुण्यातल्या लोकांना पैशाची गरज नसते, कारण का सगळ्यांच्या जमिनी I T पार्कमध्ये आहेत, बरोबर ना?
नाही नाही नाही, आमच्या जमिनी पहिलेच गेल्यामुळं आम्हाला
<laughs> या तालमीत तुम्ही सराव केल्यामुळे तुमचं शरीर अजून सुद्धा तुम्हाला एकदम मजबूत वाटतं का? कधी गेलं चार चौकामध्ये तुम्हाला असं वाटतं का मी खरंच एक पैलवान आहे म्हणून?
हां, या तालमीमुळेच ओळख आहे. म्हणजे पंचक्रोशीत असेल, सगळीकडे असेल, तालमीमुळे ओळख आहे. कुठे गेलं तर पैलवान म्हणून ज्येष्ठ माणसं म्हणा, सगळी नवीन ही किंमत ही तालमीमुळेच आहे.
आणि मिळते किंमत.
हो,
त्यामुळे मुलांनी किंवा नवीन जनरेशननं तालमीकडं, फिजिकल फिटनेसकडे वळावं हे तुमचं मत आहे का?
शंभर टक्के वळायला पाहिजे, फिजिकल फिटनेस पाहिजेच.
हां, आणि तुम्ही तुमच्या गुरूंचं मार्गदर्शन जे होतं त्यावेळेचं, ते तुम्हाला मार्गदर्शन घेताना असं कधी कमको कमीपणा वाटला का कधी? त्यांनी चुकीचं सांगतात, यांचं काय ऐकाय नको?
नाही नाही, आता गुरु असे होते, आता दादा दळवी जर एक दिवस दांडी मारली तर ते सकाळी घरी घ्यायला यायचे.
तिथं गोड बोलून इथं आणायचे, इथं आणून मग मारायचे.
<laughs> काय सांगताय?
हा हा
म्हणजे मारतच असतात, म्हणजे तिकडनं गोड बोलून आणायचं, हा चल म्हणायचं जरा आज
हा घरी घ्यायला यायचे सकाळी, म्हणजे हा, आणि इथं आणायचे, मग इथं येऊन मारायचे, आणायचे आणायचे.
घरात मारायचे नाहीत.
नाही.
<laughs> म्हणजे चांगला कार्यक्रम केलाय वस्तादाने तुमच्या.
हा
मग तो त्याचाच आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे ना?
हा शंभर टक्के.
ओके, फार मोठी गोष्ट आहे. ठीक आहे साहेब, नमस्कार.
चालेल.